लक्ष्मीपूजनासाठी दुपारी 3 ते 4:30, सायंकाळी 6 ते 8:30 आणि रात्री 10:30 ते 12 वाजेपर्यंत मुहूर्त असल्याची माहिती पंचांगकर्ते मोहन दाते यांनी दिली आहे.
दिनांक 17 ऑक्टोबरपासून प्रकाश पर्व म्हणजेच यंदाची दिवाळी सुरू होत आहे. 17 ऑक्टोबर रोजी वसुबारस म्हणजेच रमा एकादशी, 18 तारखेला धनत्रयोदशी आणि 20 तारखेला नरक चतुर्दशी, 21 तारखेला लक्ष्मीपूजन आणि 22 तारखेला बलिप्रतिपदा म्हणजेच दीपावली पाडवा आणि या सणाचा समारोप करणाऱ्या भाऊबीज 23 तारखेला साजरा केला जाणार आहे. या सर्वच महत्त्वाच्या दिवशी मुहूर्तानुसार या सर्व वेळा कशा पाळाव्यात आणि उत्सव कसा साजरा करावा, धार्मिक विधी कशा पद्धतीने कराव्यात याबाबत पंचांगकर्ते मोहन दाते यांनी BR news चॅनलला विशेष माहिती दिली. ते म्हणाले, लक्ष्मीपूजन 21 ऑक्टोबर रोजी मंगळवारी दुपारी 3 ते 4:30, सायंकाळी 6 ते 8:30 आणि रात्री 10:30 ते 12 वाजेपर्यंत करू शकता. तर पाडव्याच्या दिवशी वहीपूजन म्हणजेच 22 ऑक्टोबर रोजी पहाटे 3 ते 6, सकाळी 6:30 ते 9:30 आणि सकाळी 11 ते 12:30 वाजेपर्यंत करू शकता.
या वर्षीची जी दिवाळी आहे त्या दिवाळीच्या संदर्भामध्ये त्यातला पहिला दिवस हा वसुबारसेचा असतो. आपल्याकडं गोमाता हे धन मानलेलं आहे. त्या गोधनाची पूजा करण्यासाठी म्हणून वसुबारसेच्या दिवशी आपण संध्याकाळी गायींची पूजा करायची आहे आणि तिला ओवाळायचं, औक्षण करायचं आहे. त्या गोधनाची पूजा करायची आपल्याला आणि ही पूजा आहे 17 तारखेला. दुसरं धन म्हणजे आपल्या घरातले अलंकार असतील, आपलं आरोग्य जे आहे तेही धन आहे. आरोग्यम धनसंपदा असं म्हटलेलं आहे. म्हणून धन्वंतरीची पूजा, धनत्रयोदशीची पूजा जी आहे ती आपण 18 तारखेला करायची आहे. आपल्या ज्या वेळा असतील पूजा करण्याच्या त्या वेळेला आपण ती धनत्रयोदशी पूजा करू शकता. 19ला तसा दिवाळीतला कोणताही दिवस नाही आहे आणि ज्याला आपण अभ्यंग स्नानाचं महत्त्व दिलेलं आहे तो म्हणजे नरक चतुर्दशीचा दिवस. तो यावर्षी आहे 20 ऑक्टोबरला सोमवारी. तेव्हा सोमवारी सकाळी सूर्योदय होण्यापूर्वी पहाटे आपण नरक चतुर्दशीचं अभ्यंगस्नान सगळ्यांनी करायचं आहे आणि मग मित्रांच्याकडे जाणे येणे, फराळ करणे या सगळ्या गोष्टी आपण त्या दिवशी करायच्या आहेत. त्या दिवशी आपल्याला यमाला तर्पण पण सांगितलेलं आहे. अपमृत्यू येऊ नये म्हणून यमाची पूजा सांगितलेली आहे, ती आपण त्या दिवशी करावी. आणि दुसऱ्या दिवशी 21 तारखेला मंगळवारी आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. संध्याकाळच्या वेळेला साधारण सूर्यास्ताच्या पूर्वीपासून आपण सायंकाळची वेळ ही आपण लक्ष्मी येण्याची वेळ मानलेली आहे, तेव्हा त्या वेळेपासून आपण रात्री 10 वाजेपर्यंत आपल्या सोयीने कधीही घरातलं लक्ष्मीपूजन करू शकतो किंवा दुकानातलं सुद्धा आपण करू शकतो. हे लक्ष्मीपूजन आपण अत्यंत आनंदाने करावे, कारण ते सुद्धा आपण व्यवहारातलं मुख्य धन आहे ते. बाकीची सगळी आपण मगाशी गोधन म्हणलं, आरोग्य धनसंपदा असं म्हटलेलं आहे, पण विशेषतः जे व्यवहारात आपण वापरतो ती जी लक्ष्मी आहे त्या लक्ष्मीची पूजा आपण 21 ऑक्टोबरला मंगळवारी करायची आहे. 22 ऑक्टोबरला दिवाळीचा पाडवा आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक अत्यंत शुभ दिवस त्याला मानला गेलेला आहे. या दिवशी गुजराती संवत म्हणजे व्यापाऱ्यांचं वर्ष हे त्या दिवशी सुरू होतं आणि म्हणून जे वही पूजन आहे दुकानातलं ते आपण 22 तारखेला बुधवारी करायचं आहे आणि ते सुद्धा आपण पहाटेपासून सकाळी 10-11 वाजेपर्यंत आपल्या सोयीने पंचांगात दिलेल्या मुहूर्तावर आपण ते करू शकता. दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशी बायकोनी नवऱ्याला ओवाळायचं असतं आणि नवऱ्याकडून काही भेटवस्तू घ्यायची असते. हा एक तिचा हक्काचा दिवस आहे पत्नीचा आणि म्हणून पाडवा हा सण आपण सगळ्यांनी आनंदाने साजरा करावा. 3.5 मुहूर्तापैकी एक अत्यंत शुभ असल्यामुळे जी काही आपल्याला खरेदी करायची असेल ती बाजारातली खरेदी आपण करावी विविध वस्तूंची. दुसऱ्या दिवशी रक्षाबंधना इतकाच महत्त्वाचा भाऊबीज हा आहे आणि तो सण आहे 23 तारखेला. तर 23 ऑक्टोबरला आपल्याला भाऊबीज साजरी करायची आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने भावाने बहिणीकडे जाऊन तिच्या हातचं भोजन घेऊन तिला भाऊबीज द्यायची आहे. पण बहीण जरी भावाकडे आली तरी चालेल, काही प्रश्न नाही आहे. एकूण भाऊ आणि बहीण यांनी एकत्र येऊन हा भाऊबीजेचा सण साजरा करायचा आहे आणि बहिणीसाठी पण हा अत्यंत हक्काचा दिवस आहे की भावाकडनं आपण भेटवस्तू घ्यायची आहे. तेव्हा हे दिवाळीचे पाचही दिवस जे आहेत ते सगळ्यांनी उत्साहाने साजरे करायचे आहेत. हा एकमेव सण असा आहे की ज्यामध्ये सगळ्यांचा अंतर्भाव, प्रत्येक समाजाचा, प्रत्येक नात्याचा, मग काय नवरा बायको असतील, भाऊ बहीण असतील, नोकरदार आणि मालक असतील, कामगार असतील, गवळी आपला दूध देणारा असेल, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या दिवशी हा सण साजरा केला जातो आणि एक सामाजिक सलोखा आपण त्यातून निर्माण करतो. म्हणून दिवाळीचा सण हा सगळ्यात मोठा सण म्हणून मानला गेलेला आहे. तेव्हा आपणाला सर्वांना या येणाऱ्या दिवाळीच्या आनंददायी शुभेच्छा आम्ही देतो.